तर गेल्या आठ महिन्यांमध्ये किती शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत हे सगळं सविस्तरपणे ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात. जानेवारीमध्ये अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हीच आकडेवारी फेब्रुवारीत पंच्याहत्तर झाली. मार्चमध्ये एकशे दहाचा आकडा झाला, तर एप्रिलमध्ये अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांनी आपलं आयुष्य संपवलं. मेमध्ये अठ्ठ्याहत्तर शेतकरी, जूनमध्ये पंच्याऐंशी शेतकरी, जुलैमध्ये एकशे नऊचा आकडा झाला, तर ऑगस्टमध्ये शहात्तर शेतकऱ्यांनी आयुष्य संपवलं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.